नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा. मंडळी, घडणाऱ्या घटनांचा वेग इतका प्रचंड आहे की त्याचं विश्लेषण, त्याच्यावर चर्चा, त्याची माहिती असं करेपर्यंत दुसरी घटना घडते. त्यामुळे एकूणच आपल्या अवतीभोवतीचा सगळ्या होणारा माहितीचा मारा आणि घटना ह्यातून काही घटनांविषयी ती त्या अर्थाने आता जुन्या वाटत असल्या तरी बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आपण बोलणार आहोत रणवीर अलाहाबादिया या यूट्यूबर इन्फ्लुएन्सरवर. असं म्हणतात की अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करायचं असतं, त्या सोडून द्यायच्या असतात. त्याची चर्चा केली की गवगवा अधिक होतो आणि म्हणून त्या टाळायच्या असतात. पण मंडळी, हाही एक धोका आहे. म्हणजे सगळीच दुखणी अंगावर काढू नये, योग्य वेळी उपचार करून घ्यावे, इलाज करून घ्यावे आणि त्या आजारातनं बरं होऊन घ्यावं. आपण अंगावर दुखणं काढतो, दुर्लक्ष करतो, त्यात काय एवढंसं तर झालेलं आहे असं म्हणतो आणि पुढे जातो, पण मग त्याचे दूरगामी परिणाम होत असतात. रणवीर अलाहाबादिया या यूट्यूबर इन्फ्लुएन्सरनी काढलेले उद्गार हे अजिबात दुर्लक्षित करण्यासारखे नाहीत. सुदैवाने म्हणा, समाज माध्यमातनं याच्या विरोधात आवाज उठवला गेला, तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली गेली, धिक्कार नोंदवला गेला, म्हणून कायदेशीर कारवाई होऊ शकते अशापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे. या विरोधात तक्रारही आता दाखल झालेली आहे. पण मंडळी, हे प्रकरण गंभीर आहे. अश्लीलता, चावटपणा, विभत्सपणा या पलीकडचं आहे, विकृती आणि विद्रूपीकरणाचा आहे. ज्या यूट्यूबर इन्फ्लुएन्सरने हे वक्तव्य केलंय तो एकतीशीचा आहे, म्हणजे पुरेसा मोठा आहे, चांगलं वाईट करण्या इतका आहे आणि आपण काय करतोय हे त्याला निश्चित त्यावेळी सुद्धा कळत होतं. आणि मंडळी, मी लक्षात घ्या, हे त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. आपल्यावर टीका होणार, आपला निषेध नोंदवला जाणार, पण आपण चर्चेत येणार आहोत याचं त्याला पूर्ण भान होतं. आपले व्ह्यूज वाढवण्याकरता अशा प्रकारचं अब्यूज करण्याची त्याची मानसिकता आपण लक्षात घेतली पाहिजे.
पण मंडळी, चर्चेत येण्याकरता, प्रसिद्धीच्या झोतात सतत राहण्याकरता कुठल्या हीन पातळी त्यांनी गाठली आहे हे आपण बघितलं पाहिजे. हा जो सगळा यूट्यूबर किंवा त्याला स्टँडअप कॉमेडियन म्हणतात वगैरे वगैरे वर्ग आहे, तो टीनेजरमध्ये, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्यात अधिक लोकप्रिय आहे. कारण असं म्हणतात तो त्यांची परिभाषा बोलतो, म्हणजे त्यांना जसं व्यक्त व्हायचं असतं तसे हे व्यक्त होतात, म्हणून त्यांना अधिक फॉलोअर आहेत आणि म्हणून ते इन्फ्लुएन्सर ठरतात. इथेच घातकपणा आहे. मंडळी, जसं वेबसिरीज ह्या शिव्यांशिवाय, हिंसेशी हिंसेशिवाय आणि कामुक दृश्यांशिवाय म्हणजे सेक्सशिवाय पूर्ण होत नाहीत, अशी जी एक विचित्र मानसिकता आहे, तसंच या YouTuber influencer stand up comedy शोचं झालेलं आहे. अशा अनेक चांगल्या वेबसिरीज आलेल्या आहेत की ज्यात हिंसा नाही, सेक्स नाही, शिव्या नाही आणि तरी त्या चालतात, लोकप्रियता मिळवतात. पण लोकप्रियतेऐवजी प्रसिद्धीचा झोत आपल्या अंगावर यावा या हीन विचित्र मानसिकतेतनं रणवीरनी जाणीवपूर्वक वक्तव्य केलेलं आहे. थेट थेट आपल्या जन्मदात्यांवर तो उतरलेला आहे आणि त्याच्या वक्तव्यावर तिथे उपस्थित असणाऱ्या कोणीही निषेध नोंदवला नाही. हे जास्ती धोकादायक आहे. म्हणजे कशा प्रकारची मानसिकता आपण नव्या पिढीची घडवतोय हे आपण बघितलं पाहिजे. मंडळी, वोकिझम याच्यापेक्षा वेगळा नाही, पुरोगामित्व याच्यापेक्षा वेगळं नाही, लिबरलिझम हा तोच प्रकार आहे. आपल्या सगळ्यांना एक लहानपणी आठवलेली गोष्ट परत एकदा सांगतो, माहिती असलेली. एक मुलगा येतो, आईला दाखवतो, आई बघ मी पेरू आणलाय. कुठनं आणला? शेजारच्या बागेतनं आणला. मग दुसऱ्या दिवशी तोच मुलगा वर्गातल्या एका मुलाची पेन्सिल घेऊन येतो आणि रोज एक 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 वस्तू तो घरी घेऊन लागतो. प्रत्येक वेळी ती वस्तू आईला दाखवतो, आई काही बोलत नाही आणि तोच मुलगा मोठेपणी एक दरोडेखोर चोर होतो. आणि मग अखेर त्याला अटक होते, त्याच्या गुन्ह्यांची चौकशी केली जाते आणि मग त्याला शिक्षा होणार असे एक निश्चित झालेलं असतं. त्यावेळी त्याला न्यायाधीश विचारतात, आणखीन काही तुझी इच्छा आता बाकी आहे का? तो म्हणतो, मला माझ्या आईला भेटायचं आहे. आई तिथे कोर्टात असते, आईशी बोलायचं आहे. परवानगी देतात आणि मग तो आईच्या कानाजवळ जातो आणि आईचा कान चावतो. आई किंचाळते, ओरडते, तू काय केलंस असं म्हणते. सगळं तिथलं जे न्यायालयातली सगळी मंडळी हबकून जातात की हा चोर दरोडेखोर आपल्या आईच्या कानालाही चावून बसलेला आहे. आणि तेव्हा तो आपल्या कृतीचं समर्थन करताना म्हणतो, मी पहिल्या दिवशी आणलेला पेरू, मी दुसऱ्या दिवशी आणलेली पेन्सिल, मी तिसऱ्या दिवशी आणखीन काही आणलेली वस्तू, या पहिल्याच दिवशी जर मला आईने रोखलं असतं तर माझ्यावर ही वेळ आली नसती. मंडळी, त्या मुलाचं विधान खूप गांभीर्यपणे गांभीर्यतेने घेण्याची गरज आहे.
आपण सगळेच नव्या पिढीसमोरचा आपला व्यवहार कसा ठेवतोय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जोपासायच्या नावाखाली आपण काय पेरतोय याकडे अधिक डोळसपणे बघितलं पाहिजे. रणवीर हे त्याचंच प्रॉडक्ट आहे आणि म्हणून रणवीरच्या कृत्याचा निषेध केलाच पाहिजे. अशा प्रकारचं वक्तव्य यापुढे कोणी करणार नाही, इतकी जबरदस्त शिक्षा त्याला दिलीच पाहिजे. पण मंडळी, हे असं येतं कुठून? त्या मुळांकडे गेलं पाहिजे आणि ती मुळं हॅ त्यांनी काय, हॅ यांनी काय. काल जर नेटिझन्स म्हणजे समाज माध्यमं जागी झाली नसती तर रणवीरचं समर्थन रिरीनी केलं असतं आणि असं म्हटलं असतं त्यांनी तर सत्यच सांगितलंय. हे सत्यच आहे की म्हणजे आई वडिलांच्या संयोगातून समागमातून जन्म गेला दिला जातो, हे सत्य आहे का? हे सत्यच आहे. पण मांडणी कशाची करायची असते, कोणतं सत्य सांगायचं असतं, झाकायचं काय असतं आणि उघडं काय ठेवायचं असतं, याचं भान आधुनिक होण्याच्या नावाखाली आपण गमावून बसलेलो आहोत. किंबहुना ते भान गमावणं म्हणजेच आधुनिकता, म्हणजेच फॅशन असं आपल्याला वाटायला लागलेलं आहे. म्हणजे याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून दरोडेखोर, नक्षलवादी यांचं समर्थन यापूर्वी केलं गेलेलं आहे. हा सगळा धोका एका अर्थाने ही समाजाला लागलेली कीड आहे, वाळवी आहे, ती पोखरत पोखरत नेते आणि जेव्हा उद्ध्वस्त पूर्ण होतो तेव्हा पोखरलं गेलंय असं कळतं. आणि म्हणून जागरूकता आणि निषेध याच्याशिवाय पर्याय नाही. चावटपणा, जोक हे त्या त्या वयात सगळं असतं. नाक्यावर उभं राहून त्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, पण नाक्यावर उभं राहून ही अशी वक्तव्य कोणीही करत नाही. ते रणवीरने केलंय म्हणून ते निषेधार्ह आहे. म्हणजे हे सगळं म्हणजे हे सगळे जे काही रस आहे ती सगळी अंगे प्रत्येक माणसाच्या जीवनात येतात. पण म्हणून विवेक महत्वाचा असतो. विवेक आणि विकृती याचा संघर्ष नेहमीच होत असतो. संयम, विवेक याला महत्व असतं, कारण त्याच्यावर तुमचं वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन आणि समाज जीवन आणि पर्यायाने राष्ट्रजीवन उभं राहतं. म्हणून आपल्याला जी आव्हानं दिली जात आहेत ती अशा छोट्या छोट्या विषयातनं दिली जात आहेत. ती विषय अतिशय आकर्षक आहेत. चित्रपट, नृत्य अशी सगळी माध्यमं वापरली जातात आणि पोखरली जातात. म्हणजे सुरुवातीच्या काळात ज्यावेळी चित्रपटाची म्हणजे नायिका आणि खलनायिका अशी चित्रपटाची जेव्हा विभागणी होती त्यावेळी ती खलनायिका असते ना, ती जरा तिच्या अंगावर कमी कपडे दाखवले जायचे, तिच्या अंगांचं प्रदर्शन व्हायचं असं म्हटलं जायचं. आणि नायिका कितीही नायिका असली तरी तुलनेत तिची प्रतिमा ही तुलनेत सोजवळ झाली. मग हळूहळू चित्रपटाची मागणी, प्रसंगाची मागणी म्हणून अंग प्रदर्शन सुरू व्हायला लागलं आणि नायिकेच्या वस्त्रही हळूहळू कमी व्हायला लागली. या प्रत्येक टप्प्यावर एक वेगळ्या प्रकारचं समर्थन तयार केलं गेलं. पिढी बदलते हे सगळं तर माहितीच असतं, मग यात लपवायचं काय, अशा प्रकारची मांडणी केली गेली. पुस्तकं, साहित्य या सगळ्यात हे सगळं मांडलंच जातं, त्याच्याविषयी आक्षेप कोणाचाच नसतो. त्या त्या वयात प्रत्येकाने ते ऐकलं, वाचलं, बघितलेलंही असतं. पण थांबायचं कुठे हे जेव्हापर्यंत कळतं तेव्हा हे सगळं ठीक असतं, समाज स्वास्थ्य नीट राहतं. आणि म्हणून मंडळी, रणवीरच्या वक्तव्यावर चर्चा घडवून आणा. आपल्या अवतीभोवती, आपल्या आजूबाजूची टीनेजर पिढी, मंडळी टीनेजरचे धोके लक्षात घ्या. ते कुठे उभे आहेत, त्यांचा पाय कधीही घसरू शकतो, किंबहुना त्यांचा पाय घसरावा म्हणूनच ड्रगपासनं प्रत्येक गोष्टीला समर्थन दिलं जात आहे. आर्यन खानच्या एपिसोडच्या राजकारणात जायची गरज नाही, म्हणजे शाहरुखच्या मुलाला पकडलं त्याच्यात, पण ड्रग घेण्याचंही समर्थन करण्यापर्यंत आपल्या समाजाला नेऊन ठेवण्याचा कोणी ना कोणी प्रयत्न करते. या सगळ्यामागे एक विचित्र प्रकारचं अर्थकारण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मार्च महिन्यात इन्फ्लुएन्सरचा एक इव्हेंट केला होता. म्हणजे तो कोणाला तरी त्यांनी करायला दिला असेल आणि मग जे इन्फ्लुएन्सर आहेत त्यातल्या काही निवडक लोकांबरोबर गप्पा, त्यातल्या काही जणांना पुरस्कार, असंही सगळं केलेलं आहे. इत म्हणजे राजकारण्यांना राजकारणाला नावं ठेवणं खूप सोपं असतं, पण समाजकारणाची घडी विस्कटली की राजकारणही बदलतं, बिघडतं, याचा अनुभव आपण या टप्प्यावर घेत आहोत. आणि म्हणून मंडळी, कुटुंब व्यवस्था, संस्कार ज्याला मागास ठरवलं जातं, कुळधर्म, कुळाचार, एक विशिष्ट पद्धती कुटुंबाची, समूहाची, समाजाची असते, ती कशी चुकीची आहे, ती कशी कधी अमुक विरोधी आहे, तमुक विरोधी आहे, असं जे मांडलं जातं त्याच्या मागचा धोका लक्षात घ्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंडळी, भविष्यात अशा घटना घडणार आहेत, अशा प्रकारचे स्टँडअप कॉमेडियन उभे राहणार आहेत आणि ते देव, देश आणि धर्म या पलीकडे जाऊन बघा, म्हणजे यांची तर टिंगल झालेलीच आहे, आपल्या जन्मदात्यांनाही हे सोडत नाही, हाही भयानक स्थिती आहे. म्हणून मंडळी, सजग व्हा, जागे राहा, आपल्या अवतीभोवती काय घडतंय त्याचा वेध घ्या आणि असे जर रणवीर उभे राहणार असतील तर ते वेळीच त्यांना दुरुस्त करा, अन्यथा एका भयंकराच्या वाटेवर आपण उभे आहोत हे निश्चित. मॅक कट्ट्यावर तुर्तास इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.